जिल्ह्याच्या रासा येथील शेतशिवारात प्रकाश आत्राम हा आपल्या परिवारासह शेतीकाम करत होता. अचानक त्याच्या समोर वाघाच्या रूपाने मृत्यूच समोर होता. प्रकाशला काय करावं हे त्याला सुचत नव्हतं. डोळ्याच्या अगदी समोर काही फूट अंतरावर वाघ होता, तर प्रकाशपासून काही अंतरावर त्याची पत्नी आणि तीन लहान मुले शेतात होती. वाघ दिसताच त्याची भंबेरी उडाली. काय करावं सुचत नव्हते. तोंडातून शब्दही निघत नव्हते, फुटत नव्हते. त्याचवेळी शेतातील एक झाड आहे असे लक्षात येताच प्रकाशने तेथून धूम ठोकून तो शेतातील झाडावर कसाबसा चढला. मात्र त्याच्या मागोमाग वाघ तिथे आला. मग झाडाच्या खाली वाघ, प्रकाश झाडावर, त्याच्यापासून काही अंतरावर पत्नी आणि तीन मुलं होती. त्याने झाडावरून त्यांना आवाज देत शेतात बांधलेल्या मचांवर चढण्याचा सल्ला दिला आणि स्वतःला झाडावर बसून राहिला. बराच वेळ वाघ झाडाखाली होता. वाघाला अगदी जवळून पाहिल्याने त्याचे अवसान गळाले आणि तो शुद्ध हरपला. प्रकाश प्रचंड घाबरला होता. त्याला समोर मृत्यू दिसत होता. त्यानंतर त्याच्या कुटुंबियांनी आरडाओरड केली. त्यानंतर स्थानिक तरुण आरडाओरडा करत त्या शेतात पोहोचले. त्यांनी वाघाला हुसकावून लावले तरी प्रकाश झाडावरून खाली उतरायला तयार नव्हता. घडलेल्या घटनेची त्याने प्रचंड धास्ती घेतली होती. त्याला व त्याच्या परिवाराला स्थानिकांनी झाडावरून सुखरूप बाहेर काढले. तालुक्यात वाघाचा पूर्वी मुक्त संचार होता. नरभक्षी वाघाचा बंदोबस्त केल्यानंतर शेतकरी, शेतमजूर सुखावले होते. मात्र बुधवार दिनांक 4 ऑक्टोबरला घोणसा शेत शिवारात वाघ प्रकटला आणि शेतात काम करत असलेल्या शेतकऱ्यांची अवस्था बिकट झाल्याचा अनुभव स्थानिकांना आला. रासा येथील बाळू सिडाम यांचे घोणसा फुलोरा घोणसा ओपन कास्ट CHP शिवारात शेत आहे. तेथे प्रकाश मारुती आत्राम हा आपल्या परिवारासह शेतीकाम करत होता. अचानक दुपारी त्याला वाघाचे समोरासमोर दर्शन झाले. काय करावं हे त्याला सुचत नव्हतं, तर समोरच काही अंतरावर त्याची पत्नी आणि लहान मुले होती. प्रकाश प्रचंड घाबरला. समोर मृत्यू दिसत होता. तो लगतच असलेल्या झाडावर चढला व पत्नी आणि मुलांना मचांवर चढण्यास सांगितले. आणि शेतकऱ्याच्या या घटनेने शेतकरी, शेतमजूर भयभीत झाले आहेत. वन विभागाने वाघाचा तातडीने बंदोबस्त करावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
उतर बाबू. उतर, उतर. हकलवला, हकलला.
गेला तिकडं पार.
खाली उतर. कोंकड गेला?
ये खालचं ये.
कोंकड गेला? दे कुऱ्हाड दे इकडं. कुऱ्हाड दे.
ये, सोडलं.
कुऱ्हाड सोड. इथं ते अबे वाघ तर तुला असाच पकडते बे तिथं.
ये.
जसा काय खूप तू वर चढल्यावानी चढला.
हे कुऱ्हाड काय?
तू जा. पोरं बारं घे. जा. ते तर झाडावर चढलं तर उतरतच नाही. ते झाडावर चढलं तर उतरतच नाही.